माढा विधानसभेमध्ये सध्या पक्षीय निवडणूक होत असताना तुम्ही अजित पवार राष्ट्रवादी यांच्याकडून उभा आहात. समोर तुमच्या अजित पवार, शरद पवार राष्ट्रवादी हा पक्षाचं आव्हान आहे. सोबतच या ठिकाणी गेल्या 30 वर्षापासून ज्यांची माढा तालुक्यामध्ये सत्ता आहे, बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांचं देखील आव्हान आहे. या दोन्ही आव्हानाकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
हे दोन्ही पण आव्हान असताना सुद्धा मला एक माहिती आहे की गेली 30 वर्ष सत्ता असताना माननीय आदरणीय बबनदादांच्या कार्यकाळामध्ये आपल्या माढाचा विकास खुंटलेला आहे, कुठेही विकास झालेला नाही आहे. त्यामुळे जनता प्रचंड नाराज आमदारांवर आहे आणि एक हातीसारखी 30 वर्ष सत्ता देऊन सुद्धा जनता कंटाळलेली आहे. त्यांना असं नवीन काहीतरी नेतृत्व पाहिजे आणि विकासाकडे म्हणजे वेगळं व्हिजन घेऊन आलेलं नेतृत्व पाहिजे. तेच व्हिजन घेऊन मी आलेले आहे. गेली 10 वर्षाला नगरपालिकेच्या माध्यमातून काम करत असताना प्रशासनाचा आणि कामकाजाचा चांगला मला अनुभव आहे आणि एक माढा नगरपंचायतच्या माध्यमातून काम करून विकासाचा माढा पॅटर्न मी जनतेसमोर ठेवलेला आहे. दुसरं उमेदवाराचं म्हटलं तर त्यांच्याकडे फक्त साखर कारखान्याशिवाय इतर कामकाजाचा कुठलाही अनुभव त्यांच्या जोडीला नाही आहे. तर मी महिला मंडळाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांपर्यंत गेली 15 वर्ष 20 वर्ष झालं माढा शहरामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये काम करत आहे आणि सहकार महर्षी गणपतराव साठे यांचा तिसऱ्या पिढीतला वारसा, आदरणीय धनेश तात्या यांची सून म्हणून मी आज चांगल्या पद्धतीने पेलत आहे. त्यामुळे आव्हान असं काही नाही आहे. सर्वांना काम करायचे म्हटल्यानंतर आणि मला तर स्वतःचं कामाचं, माझं स्वतःचं काम असल्यामुळे मला ह्या गोष्टींचं आव्हान एवढं काही मला मोठं वाटत नाही. काम करत राहणं, आधी काम केलेलं आहे, वारसा आहे आणि स्वतःच्या महिला सक्षमता जी आज सगळी समाजाकडे म्हणतात महिला सक्षम झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून माझी वाटचाल माझ्या कुटुंबाने त्या दिशेकडे केलेली आहे आणि माझं कुटुंब माझ्या पाठीशी असल्यामुळे, समाजातील सर्व माझ्या महिला पाठीशी असल्यामुळे हे आव्हान मला काही एवढं मोठं वाटत नाही.
बबनदादा यांचं गेल्या 30 वर्षापासूनचं जे काही राजकारण आहे ते आज तागायतपर्यंत केवळ पाणी आणि ऊस याच्यावरती चालत आहे. याच्या पुढे मुद्दे काय ह्या निवडणुकीमध्ये किंवा काय भविष्यात येतील का नाही? याच्या व्यतिरिक्त कुठल्या जनतेच्या समस्या आहेत का नाही?
ह्याच्या व्यतिरिक्त भरपूर समस्या आहेत आणि ते मुद्दे घेऊनच मी राजकारणात आलेले आहे. कारण मी नगरपालिकेचा जो तुम्हाला अनुभव सांगितला, सर्वसामान्य जनतेला आज माझे जनसंवाद यात्रेनिमित्त 138 गावापर्यंत मी जाऊन पोहोचलेली आहे. लोकांनी खूप भरपूर समस्या सांगितलेल्या आहेत. आज 2 गावाला जोडणारे रस्ते नाहीत, म्हणजे पायाभूत सुविधांपासून खूप वंचित हा माढा मतदारसंघ आहे. शैक्षणिक सुविधा आपल्या भागामध्ये कुठेही झालेली दिसत नाहीयेत. आरोग्य सुविधांची तीच परिस्थिती आपल्या भागांमध्ये आहे. गावातील मुलांच्या, तरुणांच्या हाताला काम नाहीये, कुठल्या महिलांना रोजगार उपलब्ध झालेले नाहीयेत. अशा विविध समस्या, म्हणजे ऊसाच्या एका समस्या सोडून इतर 50 समस्याकडे आमदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे. ऊस एकच गोष्ट त्यांनी घेऊन आतापर्यंत ऊस आणि कारखाना ह्या भोवतीच राजकारण केलेलं आहे. पण लोकप्रतिनिधींचं काम फक्त ऊसा आणि कारखाना ह्याच्यापुरतं मर्यादित न राहता लोकप्रतिनिधींचं काम सर्वसामान्य जनतेला पायाभूत सुविधा पुरवणे, लाईट असेल, पाणी असेल, रस्त्याच्या सुविधा देणे, त्यामुळे शासनाच्या सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवणं असेल, शैक्षणिक सुविधांमध्ये आणि प्रत्येक तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी उद्योग निर्मिती MIDC आपल्या भागामध्ये निर्माण करणं, हे अशा गोष्टी करणं गरजेचं होतं. त्याच्याकडे लोकप्रतिनिधी आदरणीय आमदार साहेबांनी पूर्णपणे दुर्लक्ष गेल्या 30 वर्षामध्ये केलेलं आहे आणि त्यामुळे जनता प्रचंड नाराज आहे. ज्या ज्या भागामध्ये जाईल ते जनता हाच विचार करते की ताई माढा शहरामध्ये जसं तुम्ही काम केलं लोकप्रतिनिधी असताना तसं काम आम्हाला हवं आहे. त्याच्यामुळे मी तर खरं जनतेचे उमेदवार म्हणून सध्या उभा राहिले आहे आणि हे निवडणूक लढत आहे.
अभिजीत पाटील यांच्या सभेमध्ये प्राध्यापक हबप महाराज आहेत एक मस्के महाराज म्हणून, तर त्यांनी भाषणामध्ये उल्लेख केला की 10 वर्षानंतर आपली पत्नी तेवढी आपल्याला प्रिय वाटत नाही. ह्या विधानाकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
आम्ही ह्या विधानाचा निषेध करतो, कारण महिलांचा अपमान त्यांनी केलेला आहे. आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये नेहमी महिलांना सन्मानाची भूमिका दिली जाते, पण आजकाल नेहमी महिलांबद्दल अशी वक्तव्य करून महिलांचा वारंवार अपमान केला जातो आणि ह्या अपमानाचा बदला निश्चित माढा मतदारसंघातील महिला भगिनी घेतील आणि त्यातली त्यात आपले उमेदवार अभिजीत पाटील त्या ठिकाणी उपस्थित असून सुद्धा त्यांना त्या गोष्टीचं थोडंही असं वाटलं नाही की ही गोष्ट कुठे ते चुकीचं वक्तव्य होते, त्या बाबतीमध्ये आपण त्यांना थांबवावं, माफी मागायला लावावी. त्यांनी ह्या गोष्टीवर कुठेही प्रतिक्रिया व्यक्त त्या बाबतीत केली नाहीये. त्याच्यामुळे महिला भगिनींना जर असं समजत असेल, फक्त भोगवस्तू समजत असतील किंवा कामापुरता वापर म्हणून ते समजत असतील तर हे पूर्ण चुकीचं आहे. महिला ह्या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या गोष्टीचा निषेध व्यक्त करून महिला त्या पार्टीला मतदान करणार नाहीयेत. त्यांनी त्या पार्टीतून अजून म्हटलं तर आमची कुमारी सिद्धी कदम हिला पण तिकीट दिलेलं होतं मोहोळमधून आणि तिचं पण तिकीट ऐनवेळेस नाकारलं. म्हणजे वारंवार पवार साहेबांच्या पार्टीकडून महिलांचा अपमान केला जातोय. आज मी एक सक्षम महिला उभी असताना सुद्धा माझ्या बाबतीमध्ये मी चांगली लढत असताना सुद्धा माझ्या बाबतीत अनेक अफवा पसरवल्या जात आहेत की ह्या उमेदवारी माघारी घेणार आहेत, ऐनवेळेस अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणार आहेत. त्यामुळे त्यांना नेहमी महिला ह्या कुठेतरी कमी वाटतात समाजामध्ये, त्यांना महिलांचं स्थान अजून खरं कळलेलं दिसत नाहीये. पण हे स्थान किती भक्कम आहे. आजपर्यंत आपल्या महाराष्ट्राला इतिहास, आपल्या राष्ट्रमाता जिजाऊंचा इतिहास आहे, सावित्रीबाई फुलेंचा इतिहास आहे, आपल्याला राणी लक्ष्मीबाई ज्या परिस्थितीमध्ये त्या लढलेल्या आहेत, अहिल्यादेवी होळकर असतील, एवढ्या एवढ्या मोठ्यावर महिलांच्या स्त्री शक्तींचा इतिहास असताना सुद्धा एका स्त्री शक्तीकडे ते दुर्लक्ष करून त्याला सर्वसामान्य म्हणजे त्याला असं समजतच नाहीये. त्यांना असं वाटतं की ह्या महिला काही करू शकत नाहीये. पण येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला ह्या सर्व गोष्टीचं उत्तर आपल्या आमच्या महिला भगिनी निश्चित अभिजित पाटलांना देतील असं मी सांगते.
या निवडणुकीमध्ये विरोधकाकडून आणखीन एक आरोप तुमच्यावरती केला जातो की मीनलताई साठे हे बबनदादा यांची बी टीम म्हणून काम करत आहेत तालुक्यामध्ये, जेणेकरून बबनदादा यांचे पुत्र रणजित शिंदे यांना निवडून आणण्यासाठी त्यांचं हे काम सुरू आहे असं विरोधकाकडून बोललं जातं. काय तथ्य आहे याच्यात नेमकं?
तर त्याचा विषयच येत नाहीये. खरं तर विरोधकांना त्यांचं काम मी काय करणार आहे, माढा मतदारसंघातल्या सर्व समाज जनतेचे प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नावर मी काय काम करणार आहे याकडे बोलण्यासारखे विषयच नाहीयेत.
माझ्याकडे इतके भरपूर विषय आहेत की मी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेतलेले आहेत. मला माढा मतदारसंघामध्ये काय विकास करायचा आहे, पुढे भविष्यात जाऊन कुठल्या गोष्टीवर काम करायचं आहे, हा पूर्ण नकाशा माझ्यापर्यंत तयार आहे आणि मी हे प्रश्न समस्या घेऊन लोकांना विकासाचं एक विजन घेऊन समोर जात आहे. त्यामुळे माझ्याकडे इतके बोलण्याचे मुद्दे असल्यामुळे त्यांच्याकडे काम नाहीये, ऊस किंवा कारखाना ह्याशिवाय ते दुसरं काही करू शकत नाहीत, ते कुठल्या माझ्या गोष्टीवर बोट उचलू शकत नाहीयेत. त्यामुळे त्यांनी फक्त एकच काम केलंय की अफवा पसरवणं आणि अफवाच्या बळावर इलेक्शन लढणं. पण अफवा पसरवून जनता सुज्ञ आहे, जनतेला सर्व काही समजते. एक राष्ट्रीयकृत पक्षाची मी उमेदवार आहे, महायुतीची मी उमेदवार आहे. त्यांना जास्त राजकारण कळत नसेल, ते पहिल्यांदाच राजकारणात उभा राहिलेले आहेत. एक राष्ट्रीयकृत पक्षाचे उमेदवार असताना आणि सहकार महर्षी गणपतराव साठे यांची सून असताना मी भक्कमपणे सक्षमपणे ह्या निवडणुकीत उभा राहिले आहे. मी माझ्या जोरावर उभा राहिलेले, माझ्या कामाच्या जोरावर उभा राहिलेले आहे. त्यामुळे त्यांच्या अफवाला कुठलीही व्यक्ती बळी पडणार नाहीयेत ह्याची प्रत्येक वेळेस खुलासा करण्याची मला गरज नाहीये. कारण ज्या हेतूने मी उद्देशाने लढते तो उद्देश माझा स्पष्ट आहे. मला समाजाचे हित पाहायचे, मला स्वच्छ आणि सुंदर पारदर्शी असं आपलं समाजकारण करायचे, राजकारण करायचे आणि ही भूमिका मी स्पष्टपणे सर्व भाषणामध्ये जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि मला माझ्या सहकार महर्षीचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे आणि एक महिलांचं नेतृत्व म्हणून महिलांना आपल्या भागामध्ये राजकीय स्थान मिळत नाहीये. खरं तर माझं लढाई त्याच्यासाठी आहे. आम्हाला 33% आरक्षण असल्यावरच फक्त उभं राहायला मिळतंय, परत आपला आमच्या महिलांचा विचार केला जात नाही. मग त्यासाठी मी ही लढते की माझ्या महिला कुठेही कमी नाही आहेत, सक्षम आहेत. अभिजित पाटलांना दुसरं एक मी आवर्जून सांगू इच्छिते की पहिल्या एका उमेदवारांना आपल्या रणजित भैयांना माहिती आहे मीनल साठे म्हणजे काय आहे. त्यांनी नगरपंचायतीला पाहिलेलं आहे. एका मीनल साठे एका महिला उमेदवारीने त्यांना नगरपंचायतमध्ये त्यांना कशी जागा दाखवून दिलेली आहे म्हणून सक्षमपणे लढून नगरपालिका एक हाती सत्ता निवडून आलेली आहे. त्याचा त्यांना अजून अनुभव त्यांना नाहीये. ह्या इलेक्शनला नक्कीच अभिजित पाटलांना अनुभव येईल आणि अनुभवातून त्यांना 23 तारखेला रिझल्ट लागल्यानंतरच कळेल मीनल साठे म्हणजे त्या कशा लढत होत्या आणि कशासाठी लढत होत्या. त्या
माढा नगरपंचायत म्हणजे तुम्ही जनतेचा विश्वास जिंकलेला आहे. विधानसभेमध्ये तुम्ही जनतेचा विश्वास घेण्यासाठी तुमचं विजन आणि मिशन काय असेल माढा तालुक्यामध्ये जर तुम्ही जिंकला तर?
माझा विजन घेऊन मी जाहीरनामा प्रसिद्धच केला आहे. माढा मतदारसंघातील पहिलं विजन आहे की मला पायाभूत सुविधा प्रत्येक गावोगावी पोचवायच्या आहेत. रस्ते, पाणी, लाईटच्या समस्या ज्या का आहेत त्या सर्व समस्यावर काम करून लोकांना एक पायाभूत समस्या दिल्यानंतर एक लोकांना सुखकर जीवन मिळू शकतं. शैक्षणिक व्यवस्था आपल्या इथे महाविद्यालय, कॉलेजेस, हॉस्टेलच्या मुलींसाठी सुविधा नाही आहे. ते मग प्रमुख शहरांमध्ये आपल्याला हे सगळ्या सुविधा आपल्याला करायचे. डिप्लोमा कोर्सेस असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, मोठे मोठे विद्यालय आपल्या भागामध्ये सुरू करायचे आहेत. आरोग्य व्यवस्था आपल्याला सक्षम करायची आहे. आपल्याला मोठं मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल माढा मतदारसंघामध्ये, त्यात माढ्यातील पूर्व भागाकडे कुठेच दिसत नाही. आम्ही मित्रप्रेम हॉस्पिटलची स्थापना केलेली आहे. ते मोठं आम्हाला हॉस्पिटल करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गाव तिथं सक्षम बळकट दवाखाना मला करायचा आहे. आज आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, पण त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, औषध उपचार उपलब्ध नसतात. त्या सर्व गोष्टीकडे मला लक्ष द्यायचं आहे. शैक्षणिक व्यवस्था बळकट करताना मला समाजामध्ये जे खाजगी संस्था आहेत, जे शिक्षण तज्ज्ञ लोक मंडळी आहेत त्यांना एकत्र घेऊन ह्या गोष्टीवर काम करायचे. तरुण मुलांच्या हाताला काम द्यायचे. शेतीपूरक जोडधंदे आपल्या भागामध्ये आणायचा का शेती मुबलक आहे. फळ फूड प्रक्रिया उद्योगाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून महिलांना पण हाताला काम मिळेल आणि महिला उद्योगाकडे लक्ष द्यायचं आहे. प्राथमिक ह्या पहिल्या पाच वर्षाच्या टप्प्यामध्ये प्राथमिक ह्या गोष्टीकडे मला बरंच लक्ष केंद्रित करावं लागणार आहे, कारण ह्या गोष्टींवर आजपर्यंत काम झालेलं नाही आहे. त्यामुळे हे सर्व विजन मी जनतेसमोर घेऊन आलेले आहे. निश्चित हे विजनकडे लोक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने पाहतील, कारण आजपर्यंत मी नगरपालिकेमध्ये जे काही शब्द दिलेले आहेत, काम केलेलं आहे, ते लोकांचा विश्वास जिंकूनच केलेला आहे. मतदारसंघातील जनता सुद्धा मला एकदाच संधी देऊन, कारण एक महिला जर समाजामध्ये येऊन स्वतः सक्षमपणे काम करू इच्छित असेल तर आपल्या भागातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे आणि ते मला निश्चित संधी देतील आणि मला जनतेची सेवा करण्यासाठी पुढील 5 वर्षासाठी संधी उपलब्ध करून देतील असा माझा स्वतःचा विश्वास आहे.
आपण महायुतीच्या बाजूने उमेदवारी घेतलेली असताना सुद्धा महायुतीचे शिंदे गटाचे नेते शिवाजीराव सावंत किंवा भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी असतील यांनी आपल्या बरोबर काम न करता अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणं पसंत केलं, याबद्दल आपल्याला काय बोलायचं?
खरं हा निर्णय त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. पक्षाचं धोरण तर सगळ्यांनी एकजुटीने काम करणंच असं आहे, कारण मी वरिष्ठ सर्व नेत्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. सर्वांचे वरून आदेश आहेत की तुम्ही युतीचा धर्म पाळावा म्हणून, त्यामुळे त्यांनी तो वैयक्तिक निर्णय घेतलेला आहे. खरं तर हा सर्वसामान्य जनतेच्या हिताचा निर्णय त्यांचा अजिबात नाही, हे मी स्पष्टपणे म्हणते. त्यांनी वैयक्तिक निर्णय घेतल्यामुळे त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांचा निर्णय असू शकतो, कारण सर्वसामान्य जनता ही एका साईडला आहे. कारण 30 वर्षाचा विकास काही न झाला नसताना सुद्धा जनता प्रचंड आपल्या आमदारांच्या विरोधात असताना सुद्धा आमदारांच्या साईडला उभं राहणं हा जनतेचा विचार करून घेतलेला निर्णय असू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. शेवटी त्यांनी जो निर्णय घेतला तो घेतला, पण मला माहिती आहे की सर्वसामान्य जनता पुढारी कुठे जरी असले तर सर्वसामान्य जनता ह्या एका भगिनीच्या पाठीमागं 100% उभा राहतील. त्यातली त्यात महिला भगिनी माझ्या पाठीमागं जास्तीत जास्त उभा राहतील.
तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी एका सभेत बोलताना असं म्हटलं की तालुक्यात आरोग्याच्या समस्या खूप आहेत, पण माझी मुलं काय डॉक्टर आहेत का, मी काय करू शकतो, याबद्दल आपल्याला काय बोलायचं?
खरं तर आदरणीय आमदार साहेबांचं असं वक्तव्य म्हणजे मला नाही व्यवस्थित वाटत, कारण आपली मुलंच त्याला डॉक्टर असावेत असं अजिबात नाहीये. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस मोठी महामारी आली होती आपल्याकडे, आमच्या घरी पण कोणी डॉक्टर नव्हतं, तरी पण आम्ही एका महिन्याच्या आत मित्रप्रेम हॉस्पिटलची निर्मिती करून माढा शहरामध्ये 50 बेडचं हॉस्पिटल उपलब्ध करून दिलं. 20,000 पेशंट त्या कोरोनाच्या काळामध्ये तिथे चांगले बरे झाले, कमीत कमी दरामध्ये पेशंट बरे झाले. नंतर आम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजना त्या हॉस्पिटलमध्ये मंजूर करून आज चांगल्या पद्धतीने सोनोग्राफी, एक्सरे मशीन्स अशा सुविधा उपलब्ध करून ICU centre आम्ही उभा केलेला आहे. आपण सर्व छोटं उभा केलेलं आहे, पण आम्ही उभा करण्याचं धाडस तिथं केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याच घरचा मुलगा मुलगी डॉक्टर असावा अजिबात नाहीये. कुठल्याही क्षेत्रात काम करताना आपली जर इच्छाशक्ती असेल तर आपण त्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो. आता प्रत्येक शिक्षकांनी विचार म्हणजे प्रत्येकाने विचार केला की आम्हाला शैक्षणिक संस्था उभा करायची तर माझी मुलं काही शिक्षक आहेत का, हॉस्पिटल उभा करायचं तर माझी मुलं काही डॉक्टर आहेत का, असं म्हणत बसले तर समाजाची प्रगती कसं होणार आहे. आपण लोकप्रतिनिधी आहोत, समाजाच्या गरजा ओळखून आपण पाऊल टाकलं पाहिजे आणि ह्याच गरजा ओळखून मी 2000 19 सालापासून ज्यावेळेस कोरोनाचा काळ आला होता त्यावेळेस आम्ही मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलची उभारणी केलेली आणि चांगल्या पद्धतीने हॉस्पिटल चालू आहे. आता मी माझ्या मुलीला मेडिकलला घातलेलं आहे, पण त्यावेळेस त्याला एकच सांगितलेलं आहे की हे मेडिकल फील्ड हे समाजाच्या सेवेसाठी आपल्याला करायचे, त्यामुळे तू मेडिकलला जा, डॉक्टर हो आणि समाजाची सेवा कर.
या तालुक्याला आदरणीय गणपतराव साठे असतील, धनाजीराव साठे असतील यांच्यापासून समाजसेवेचा साठे घराण्याचा मोठा वारसा आहे. जिल्ह्याचे पहिले सहकार महर्षी म्हणून गणपतराव साठे यांच्याकडे पाहिलं जातं. मग या सहकाराच्या ह्याच्यात असताना तालुक्यातील सहकार कारखान्याचे चेअरमन जरी बबनराव शिंदे असतील तरी त्यांचे पुत्र रणजित शिंदे हे आपल्या विरोधात उभे असताना सुद्धा रणजित सिंहाच्या आणि आपली तुलना न करता बबनदादाच्या कामाच्या आणि आपली तुलना केली जाते, याबद्दल आपण काय बोलाल?
कारण रणजित सिंहाची मी दादांची त्या तुलना, भैयांची तुलना का करत नाही, कारण रणजित भैया फक्त आमदार पुत्र म्हणून उभं राहिलेलं आहे, त्यांचं वैयक्तिक काम घेऊन कुठे चालेल नाही. त्यांच्या प्रचाराचे मुद्दे तुम्ही पहा, दादांनी हे केलंय, आमदारांनी हा निधी आणलाय, आमदारांनी ते केलंय, त्यामुळे मी आमदारांबरोबरच तुलना करणार, कारण ते मला समोर आमदारच दाखवत आहेत की माझे वडील सक्षम आहेत म्हणून मला निवडून द्या, वडिलांनी हे काम केले म्हणून मला निवडून द्या. मी जसं तुम्हाला आता माझं काम सांगू शकते, मी कुठं सहकार महर्षी गणपतराव साठे यांची नात सून आणि आदरणीय धनाजी साठे यांची सून म्हणून मला निवडून द्या असा माझा प्रचार कुठेही नाहीये. मी माझं नगरपालिकेचं स्वतः सक्षमपणे काम सांगते. मी एवढे वर्ष 10 वर्ष 7 वर्ष नगरपालिकेमध्ये ह्या सुविधा दिलेत. माझा विकासाचा नगरपंचायतचा एक सक्षम मॉडेल पॅटर्न मी सगळ्यांसमोर ठेवलेला आहे आणि ह्या कामाकडे बघून तुम्ही मला निवडून द्या. ज्यावेळेस रणजित भैया ज्यावेळेस म्हणतील की माझं हे हे काम आहे आणि मला ह्या कामाच्या जोरावर मला निवडून द्या, त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर त्या तुलना करू शकेल किंवा काही. आज त्यांचं काम म्हणजे वडिलांचं काम आहे. म्हणजे आपण सर्वजण आज पाहतोय की आमदार पुत्र म्हणून तुम्ही सर्वजण त्यांच्याकडे बघताय, त्यांच्याकडे वैयक्तिक रणजित भैया शिंदे म्हणून तुम्ही ही उमेदवारी बघत नाहीये. त्याच्यामुळे मला पण तसंच त्या बाबतीमध्ये बोलावं लागते.
या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, कृषी संजीवनी असेल, यासारख्या मोठमोठ्या योजनांमार्फत शेतकऱ्यांना डायरेक्ट लाभ झाला. या लाभाचा आपल्या उमेदवारीच्या बाबतीत आपल्याला कितपत फायदा होईल असं वाटतं?
फायदा 100% होईल, कारण लाडकी बहीण योजना <coughs> अतिशय व्यवस्थितपणे चाललेली आहे. मी सर्वत्र मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरते. सर्वसामान्य महिला खूप खुश आहेत. त्यांना असं वाटतं की ज्या ठिकाणी आपण राखी पौर्णिमेला गेला असताना आपला भाऊ आपल्याला 500 रुपयाची साडी सुद्धा नेसवायला तयार होत नाहीये, आज ह्या लाडक्या भावानी महिलाच्या अकाउंटवर 1,500 रुपये टाकलेले आहेत. आणि दुसरी आनंदाची त्यांची एक गोष्ट आहे की इतक्या वर्षामध्ये आमचं बँकेमध्ये साधं खातंही ओपन केलेलं नव्हतं. आज ह्याच्या निमित्त आमचं खातं ओपन झालं, आम्हाला बँकेचे व्यवहार करायला लागले, आमच्या मोबाईलवर स्वतःच्या हक्काचे पैसे आले. आज कोणाच्या मार्फत नाही तर आम्हाला डायरेक्ट हे पैसे आलेले आहेत. त्यामुळे महिला भगिनींना 93,000 महिला भगिनींना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून फायदा झालेला आहे. आणि जास्तीत जास्त महिला भगिनी ह्यासाठी पाठीशी उभा राहतील, कारण महिलांना आनंद देणारी आणि स्वतःचा आर्थिक सक्षम करण्याची ही योजना अतिशय चांगली आहे. महिला भगिनी अतिशय त्या बाबतीमध्ये खुश आहेत आणि शेतकऱ्यांना पण जे हवं होतं तेच सरकारने दिलेलं आहे. लाईट बिल माफ केलेलं आहे. अजून काही योजना शेतकऱ्यांच्या जे आणलेल्या आहेत की शेतकऱ्यांचे इतक्या दिवसाचे तेच प्रश्न होते की आमच्यासाठी काय तुम्ही सरकारने केले आणि त्या सरकारने योजना आणल्यामुळे शेतकरी वर्ग आणि महिला वर्ग जो प्रमुख प्रमुख घटक आहे समाजातला, त्या वर्गाला महायुतीने खुश केल्यामुळे त्याचा 100% फायदा मला होणार आहे असं वाटतंय.